होऊ घातलेली Yerkheda नगरपंचायतची निवडणूक आम्ही काँग्रेस पक्षामार्फत सुरेश भाऊ भोयर यांच्या नेतृत्वात लढत आहे. पुढील पाच वर्षात येरखेड्याचा विकास हा नागपूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात कोणत्या प्रकारे करायचा आहे आणि कशा प्रकारे करायचा आहे, Yerkheda या गावाचा विकास आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. आपल्या येरखेड्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बागडोर नाल्याची समस्या आम्ही सोडवू. महिलांना आम्ही रोजगार देऊ बचत गटामार्फत. रोड, रस्ते, नाली कोणत्या प्रकारे चांगल्या प्रकारे कसा विकास होईल हे पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी माझ्या येरखेड्यातल्या जनतेला माझी अशी नम्राची विनंती आहे की उद्या दोन तारखेला आपण मतदान केंद्रावर जाऊन काँग्रेस पक्षाला म्हणजे मला आणि माझ्यासोबत सतरा नगरसेवकाला फक्त फक्त पंजा दाबून, बटन दाबून आम्हाला विजय करावे, हीच माझी विनंती. धन्यवाद.